हे बघा, हे बघा,
फरार.
अतिशय डेंजर आहे.
तोंड बघ कसलं काढलंय त्यानं वर.
अशी साप का बाहेर येत असतील तर त्याचं उत्तर आहे उन्हासाठी हे बाहेर येतात. त्यामुळं असल्या परिसरातून जाताना काळजी घेत जायचे. चाफळला जाताना सुंदर अशी दत्ताची मूर्ती इथे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मॅपच्या द्वारे आम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहे. चर्चा चालली नक्की रूट बरोबरच आहे का, कारण पहिल्यांदाच आम्ही निघालोय. तर आता हे तेल बचाव आंदोलन चालू आहे मित्रांनो, कारण इथे तेल कमीच टाकून आलोय आम्ही. आत निघालो आहे आणि आपल्याला रस्ता माहीत नाही, त्यामुळे आपण विचारत विचारत जाणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त क्रिकेटचा डाव चालू आहे. तर आपण इथं थांबणार आहे, क्रिकेट बघणार आहोत क्रिकेट.
त्याला वाटलं की नंतर बॅटिंग येईल माझी, पण त्यांनी चौकार मारलेला आहे. आणि
आपण या दिवशीतून आज जाणार आहे, तिथं मारून हवे विचारत विचारत जाणार आहे बाबा. मॅपवर विश्वास आहे तसा, पण शेवटी मॅपनं लई ठिकाणी गंडवले, तर माणसं गंडवतात, मग मॅप काय. दिवशी बुद्रुक गाव, इथून आपल्याला मुंद्रू हवेलीला जायचं आहे. आणि तिथं आम्ही येणार आहे यासनी माहीत होतं बहुतेक, रांगोळी वगैरे काढून ठेवल्या.
सापळावर निसर फाट्यावर जायचं नदीवर, नदीच्या पलीकडे परत इकडं उंब्रज आहे, वर वरला फाटा जायचं निसर फाटा, मग तिथून उंब्रज,
आणि पुढं हा अच्छा, तिथनं चाफळ किती किलोमीटर आहे?
तिथनं चाफळ तरी सात आठ दहा किलोमीटर तरी असेल.
बरं बरं. हो, आम्ही आता मॅप चुकलेलो, वेगळ्या चाफळला आम्ही मॅप लावलेला आणि आता आम्हाला कळालं या ठिकाणी ज्या आम्ही पोचलो ते चाफळ ते आम्हाला जायचं चाफळ नाही. मग आम्ही आता चाललोय, आता माणसांनीच विचारत विचारत चाललोय. बाबाने एका चांगला मार्ग सांगितलाय आपलं, त्या मॅपच्या नादाला आम्ही लागलेलो नाही, तर सरळ त्या मार्गाने आम्ही निघालोय. आणि इथून आता चौदा किलोमीटर राहिलंय, तर भेटूया. निसरे फाटा मारुल हवेली कुळ.
या ठिकाणाहून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आणि हा जो तुम्हाला मी अगोदर सांगत होतो, तुम्ही कराड चिपळूण रोड इतका रे इतका रस्ता चुकलोय आम्ही.
ट्रॅव्हल तिकडून
पाटण साईडनं आम्हाला जवळ पडलं असतं. हे बघा, ही कशी बघा इतकी संतापल्या ते, ह्याच्यामुळं सगळं झालंय बघा, ह्या, या, या चेहऱ्यामुळं, या चेहऱ्यामुळे झालंय.
माझ्यामुळे तुझ्यामुळे झालंय.
हा उमरजचा देखील तुम्ही रोड पाहू शकता, खूप छान आहे. असो, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता आपण उमरजचा प्रताप मारुती देखील पाहणार आहोत. हा चाफळला जाणारा रोड, इथून चाफळ फक्त सहा किलोमीटर आहे. हा जो सिमेंटचा रोड आहे, चाफळ मंदिर खोरे प्रकल्प या कमानीमधून आत आल्यानंतर ना आपण या सिमेंटच्या रोडमधून आपण आत जाऊ शकता. तर फायनली मित्रांनो आपण समर्थ स्थापित श्री मंदिर चाफळ या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आतमध्ये गेल्यानंतर ना आपण श्रीराम मंदिर पाहणार आहोत, त्याचबरोबर मारुती, अकरा मारुतीपैकी वीर मारुती आणि दास मारुती हे देखील आपण पाहणार आहोत. तर चला, मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता, अतिशय सुबक आणि बारीक असं रेखीव काम आहे या मंदिराचं. श्रीरामाची मूर्ती पाहू शकता.
त्यानंतर रामदास अकरा मारुती स्थापन केले, पैकी दास मारुती तो समोरचा आणि मागाला आहे ते वीस वीर मारुती आहे, त्याच्या मागे एक आहे वीर मारुती.
हा ह्याच्या मागे येतो
त्यानंतर रामदास स्वामी शिवाजी महाराजांनी भेट एक किलोमीटरवर झालेली इथं, एकच किलोमीटरवर.
इथे. अच्छा, म्हणजे ते ते देखील आहे का तिथं पण, म्हणजे पॉईंट आहे का
तिसरा बी आहे की हा तिसरा मारुती बी तिथं स्थापन केला आहे त्यांनी, खडीचा मारुती म्हणून जवळ आहे एक किलोमीटरवर.
जवळ?
त्यानंतर मग यात्रा मोठी भरते, भरपूर माणसं येतात. मिनटाला श्रावण महिन्यात मिनटाला साठ सत्तर माणसं मिनटाला बाहेर पडतात. श्रावण महिन्यात मिनटाला इतकी गर्दी असते श्रावण महिन्यातसुद्धा. चैत्र महिन्यात फुल गर्दी.
मंदिराची मागची बाजू आहे, अतिशय प्रसन्न करणार असं वातावरण.
इथे रामदास स्वामी तपश्चर्येला बसायचे.
मग एवढंच आहे.
ही राम मंदिराची तुम्ही ध्वजा पाहू शकता, शिखर पाहू शकता. यामध्ये आपण आतमध्ये गेलेलो ते आहे श्री समर्थ चित्रपटगृह. या ठिकाणी रामदास स्वामींचं जे काही कार्य आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहू शकतो आपण. हा मंदिराचा परिसर आहे. ह्याच्यामध्ये आपण आतमध्ये आल्यानंतर ना हे सभागृह तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यानंतर ना रामदास स्वामींची छान अशी ही पितळेची तुम्ही मूर्ती इथे पाहू शकता. जर तुम्ही या ठिकाणी मुक्कामासाठी येणार असाल तर या ठिकाणी भक्त निवास देखील सोय आहे. तुम्ही या ठिकाणी पैसे भरून इथे राहू देखील शकता. कमी वर्दळ असलेला हा परिसर आहे. अतिशय मन प्रसन्न करणारा असा हा परिसर. तर या ठिकाणाहून आतमध्ये गेल्यानंतर ना अकरा मारुतीमधील वीर मारुती आपण पाहू शकतो. रामदास स्वामींनी या ठिकाणी अकरा मारुती ज्या ठिकाणी स्थापन केलेत त्या गावांचे नाव आणि त्या मारुतीचं नाव या ठिकाणी आपण पाहू शकतो.
हा, आपल्याच सातारा जिल्ह्यात सात आहे.
हे जे पुढे मंदिर दिसतंय त्या ठिकाणी वीर मारुती आहे. सुंदर अशी व्यवस्था देखील या ठिकाणी देवस्थान ट्रस्ट मार्फत केलेली आहे. तर इथं भूक लई लागल्या, त्यामुळे इथं आपण बघू शकता.
माझा पिओवर शक्ती पाहू. <laughs>
श्रीराम मंदिर बघितलं तुम्ही. आता आपण या ठिकाणाहून अपोजिट साईडला असलेल्या शिंगणवाडी मारुतीकडे आपण निघणार आहोत. चला, शिंगणवाडीचा मारुती या, या ठिकाणाहून एक किलोमीटर आहे. त्याला खडीचा मारुती असं देखील म्हणतात. या कच्च्या रोडनं आपण खडीच्या मारुतीसाठी पुढे जाऊ शकतो. जो कच्चा त्या रोडने आपण आत शिंगणवाडीच्या मारुतीला गेलो. त्याच्या या साईडला उजव्या साईडला असणाऱ्या रोडनं आपण शिवाजी महाराज आणि त्यांची समर्थ रामदास स्वामी यांच्या दोघांची भेट झालेली आहे त्या ठिकाणी आपण जातो.
तर मित्रांनो, आपण एका दिवसामध्ये या ठिकाणी पाच मारुती, त्याचबरोबर श्रीरामांचे चाफळ येथील श्रीराम मंदिर आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांची भेट झालेली आपण इथे पाहिलेला आहोत. जर तुम्हाला पाच मारुती आणि राम मंदिर त्याचबरोबर हे पाहायचं असेल तर तुम्ही सुर सर्वप्रथम या ठिकाणी उमरजमध्ये उमरजचा मारुती करू शकता. त्याच्यानंतर ना माझगावमध्ये जाऊन तुम्ही प्रताप मारुती करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही चाफळमध्ये आल्यानंतर चाफळमध्ये सुरुवातीला एंटर करताना आपण दास मारुती पाहू शकतो आणि मंदिराच्या अपोजिट साईडला म्हणजे मागील बाजूस तुम्ही वीर मारुती पाहू शकता. त्यानंतर ना आपण तुम्हाला दाखवलंय. त्याच्यानंतर आपण पुढे आल्यानंतर ना खडीचा मारुती पाहण्यासाठी आपण वरती शिंगणवाडीला गेलो आणि तिथे आपण खडीचा मारुती पाहिला आणि त्याच नंतर ना त्याच्या उजव्या साईडला आपण त्या रस्त्याने आलो आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता समर्थ रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज यांची या ठिकाणी भेट झाली आहे, ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेलं आहोत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या swadbhakti या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आपल्याकडे वेळ होता राहिलेला, त्यामुळे आपण दाडोलीपासून वर असणार रामगड या ठिकाणी जाणार आहोत. सुंदर असा परिसर आहे या ठिकाणी देखील. एकाच वेळी आपली सहा ते सात तीर्थस्थळे आपण पाहणार आहोत. हे ठिकाण आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण आतमध्ये पाहायला जाणार आहोत काय आहे ते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्याला तीन वांडर दिसतात, दोन बसलेत, एक उभा आहे आणि हा वाघ बघा.
अरे मला वाटलं त्याचा मेघनाथ काय.
आणि हे आतमध्ये जाऊन आपण डिटेलमध्ये पाहूया. रामगड परिसर आहे मित्रांनो आणि दाडोलीपासून वर या ठिकाणी आल्यानंतर महाबळेवाडी लागते. त्या महाबळेवाडीतून आतमध्ये आल्यानंतर ना हा परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असा परिसर. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांची सुबक अशी मूर्ती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हा कडाचा परिसर तुम्ही बघा आहे कडा. आता आपण इथून खाली उतरणार आहोत आतमध्ये. इथून रामगडमध्ये उतरण्यासाठी खाली पायऱ्या दिसत आहेत आपल्याला. आणि तर हा यालाच रामगड म्हणतात मित्रांनो. आपण पाहू शकता आतमध्ये ही रामगड आहे. हे बघा, या ठिकाणाहून आतमध्ये जायचं आहे. तर पाहूया आतमध्ये काय आहे. इथे दरबारासारखं केलेलं आहे. इथे आतमध्ये बसण्यासारखी जागा आहे. आणि इकडं दगडामध्ये कोरलेली ही वाट आहे आणि तुम्ही पाहू शकता यातूनच आम्ही खाली उतरत उतरत गेलो आणि या ठिकाणी आम्ही रामगड पाहिलं. पाटण तालुक्यामध्ये अशीच अपरिचित अपरिचित ठिकाणे असे भरपूर आहेत जे आपण पाहू शकतो परतीचा प्रवास करताना.